अहो, आम्ही दिवसभर नाही जाणार. तुम्ही आमची ओळख आम्हाला ओळखता ना, दिवसभर नाही जाणार. तो आमच्या एरियात आलाय, आम्ही त्याच्या अंगावर गेलो नाही.
त्यांचा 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 गैरसमज आहे.
मी त्या एसपी ना
त्यांना वाटतं आम्ही आमच्यासोबत काही कोंबड्या वगैरे आणल्या. त्यांना आम्ही आत्ताच सांगतो की आम्ही कोंबड्या वगैरे आणलेल्या नाहीयेत.
मी एसपी ना सांगितलेलं आहे, पाच मिनिटाच्या आत जर मुख्य रस्ता मोकळा झाला नाही तर पूर्ण जबाबदारी तुमची असेल. आम्ही चोर वाटेने जाणार नाही, आम्ही मुख्य रस्त्यानेच जाणार, चोर वाटेने जाणार नाही. आणि या संपूर्ण प्रकारची जबाबदारी पोलीस यंत्रणा, एसपी यांच्यावरच आहे. त्यांनी
पण आपली आपली भीती का वाटते यांना एवढी? आणि जे आपल्याला हिंदुत्व शिकवायला निघतात त्यांनी खरं अशा जागी आपल्याला चढवणं हे चुकीचं आहे.
हो हो Yes yes good yes yes
हे त्यांचं Hindutva आहे. महाराजांच्या किल्ल्यामध्ये असं काहीतरी करणं हे त्यांचं बोगस हिंदुत्व आहे.
किल्ल्यामध्ये नामर्दी.
काय पण श्रावण आहे ना आपला. आदित्य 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 आणि आम्हाला पण आवडलेलं नाही, म्हणून मी सगळ्यांना ते रोखून धरलं.
विनंती करूच नका त्यांना बाहेर घेऊन. अहो, आम्ही दिवसभर नाही जाणार. तुम्ही आमची ओळख आम्हाला ओळखता ना, दिवसभर नाही जाणार. तो आमच्या एरियात आलाय, आम्ही त्याच्या अंगावर गेलो नाही.
घोषणाबाजी बंद करा ती.
आम्ही पहिली.